अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये 2000च्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता: अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
भागुबाई जाधव यांच्या घराजवळ एक पोटचारी गेलेली आहे. या चारीमध्ये आपण पाहतोय खूप झाडं उगवलेली आहेत, म्हणजे मोठ्या प्रमाणात लपण आहे आणि बाजूला घरं आहेत. वास्तविक जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनी हे पाहायला हवं होतं, स्वच्छ करायला हवं होतं, परंतु कोणाचंही इकडं लक्ष नाही. आता इथं आपण पाहतोय ही संपूर्ण जी पोटचारी आहे ही पूर्णपणे त्याच्यामध्ये गवत उगवलेलं आहे आणि लपायला प्रचंड जागा आहे. झाडं झुडपं इथं उगवलेली आहेत. जलसंपदा विभागाच्या संबंधित अधिकारी नेमकं करतात काय असा प्रश्न या निमित्ताने निर्माण होतोय.
हां, जांबूत या ठिकाणी कालची घडलेली घटना खरं तर बघितलं तर खूप मनाला श्लोक देणारी आहे, मनाला त्रास देणारी आहे. अशा पद्धतीने मनुष्यवस्तीमध्ये जर बिबट्या येऊन जर हल्ला करत असेल आणि एखाद्याचा जीव जात असेल तर त्याच्यासारखी शोकांतिका ही खरं कुणाच्याच बाबतीत घडू नये. पण ही शोकांतिका घडत असताना खरं बघितलं तर खरंच न्याय ज्या कुटुंबासोबत घडलेला आहे त्यांना न्याय मिळतोय का, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि तुम्ही बघताय की जसं आता पाटबंधाऱ्याचा तुम्ही हा पाट बघताय, चाऱ्या बघताय, याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये
कुठली चारी आहे?
कोकडी
कुकडी पाटबंधारे विभागाची
येडगाव धरणावरून आली.
हा,
येडगाव धरणातलं पाणी आहे.
इथे कोण आहे जलसंपदा विभागाचा अधिकारी? इकडचा अधिकाऱ्याचं नाव माहित नाही.
घेता येईल माहिती लगेच.
तर या ठिकाणी बाबळी वाढल्यात. जर गवत बघितलं तर पानगवत जर बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणात वाढलंय. ह्या गोष्टीमुळे होतंय काय की बिबट्यांना एक दडण झालेली आहे. बघितलं तर एक 6 महिन्याच्या अंतरामध्ये ते गवत साफ व्हायला पाहिजे, झाडं झुडपं कापली गेली पाहिजेत, तोडली गेली पाहिजेत, पण ते होताना दिसत नाही आहे. आणि ज्यामुळे ह्या रस्त्यानं जाताना रात्री अपरात्री स्थानिक रहिवाशांना बघितलं तर शेतकऱ्यांना बऱ्यापैकी बिबट्याचं दर्शन या ठिकाणी बघायला मिळतं. म्हणजे हा जो अधिवास आहे तो बिबट्यांसाठी अधिवास आहे का मनुष्यवस्तीसाठी आहे, हे आता स्थानिक शेतकऱ्यांना आणि स्थानिक नागरिकांना हे कळण्यासाठी थोडंसं अवघड होऊन जाते. खरं तर प्रशासनाने या बाबतीत कठोर कारवाई केली पाहिजे आणि योग्य ते दक्षता घेऊन प्रत्येक शेतकऱ्यांना या पद्धतीने न्याय दिला पाहिजे.
पुणे जिल्हा अध्यक्ष बोलतोय मी. आता जांबूतला जी घटना घडली आहे काल, त्या आजींना बिबट्यांनी नेलंय, त्याच्या घरासमोरून त्यांच्या जी चारी जाते तुमची पोटचारी, त्याच्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात झाडं झुडपं गवत प्रचंड वाढलेलं आहे का इथं माणसाला सुद्धा खाली जाता येणार नाही अशी अवस्था आहे.
शाखा निरीक्षक कोण आहे?
शाखा निरीक्षक कोण आहेत तुमचे? मला सांगा, इथं पाटबंधारे विभाग काय करतोय नेमकं मग?
अख्ख्या जांबूतच्या
साहेब, आपण आहेत ना ते पाणी वापर संस्थेला आहेत ना ज्या चाऱ्या हे केलेल्या आहेत, फक्त मेन कॅनॉलची साफसफाई करतो, तरी पण आपण आहेत ना खालच्या भागात आता मशिनरी जेवढ्या अवेलेबल आहेत तेवढ्या आपण दिलेल्या आहेत. खालच्या भागात काम चालू होते.
आजी खाल्ली बिबट्याने.
आता जसं येईल तसं आहे ना, एवढ्या मशिनरी अवेलेबल नाही आहेत साहेब.
अहो हे बघा, तुमच्या चारीलाच लागून घरे, चारीलाच खेटून तिथली आजी खाली बिबट्यानी. आता मग हे काम कोणी करायचं?
त्याच्यात बिबट्या लपला होता.
साहेब, सगळे काम चालू आहेत ना, कारण
आणि त्याच्यातच बिबट्या लपला होता, त्याच्यातनच बिबट्या आला. जर ही चारी साफ असती तर ही घटना घडली नसती साहेब. हे बघा, आम्हाला हे बघा, मग तुमच्या विरोधात आंदोलन करावं लागेल. तुमचं हे बघा, कोण असतील संबंधित त्यांनी तातडीनं ही चारी साफ करून घेतली पाहिजे.
बर बर, सांगतो सांगतो.
हा, तुम्ही तशा सूचना करा. कारण काय होतंय, तुमच्या हलगर्जीपणामुळे जर लोकांचा जीव जाणार असेल तर ते आम्ही सहन करणार नाही.
बर.
हा, तुम्ही तातडीनं ती कारवाई झाली पाहिजे हे मला सांगायचं, मग त्याच्यासाठीच फोन केलाय तुम्हाला.
हो हो, ठीक आहे.
हा, तुमच्यामुळं हे काय झालंय, सगळी लपन झाली सगळ्या बाजूने आणि त्यांच्या दारापुढूनच कॅनॉल आहे, तिथंच सगळी लपन आहे, सगळा जाम झालाय तो चारी ती झाडं झुडपं.
झाडं झुडपं
तुम्ही प्रत्यक्ष येऊन पहा किंवा तुमचे कोण असतील त्यांना सांगा जरा, आणि तातडीनं ते काम सुरू झालं पाहिजे.
हो हो, पाहतो पाहतो. हो हो, हो हो, मशिनरी अवेलेबल असले ना साहेब, आपण आहेत ना यांत्रिक विभाग आहे यांच्याकडे आपण मशिनरी
हो,
काय करायचंय करा,
मागितलेली आहे.
तुम्हाला काय करायचं ते करा, आम्हाला त्याच्याशी मतलब नाही.
स्वच्छता करा.
तुमचं काम झालं पाहिजे लवकरात लवकर.
हो हो हो,
ते ताई काय म्हणतात बघा म्हणा,
किती दिवसात, पण किती दिवसात होईल सांगा.
नाही नाही साहेब, आहेत ना पहिले साहेब बघून घेतो आणि आहेत ना
स्थानिकांचा उद्रेक ऐका.
हे बघा, इथं स्थानिक लोक भरपूर जमलेली आहेत, उगाच लोकांचा प्रचंड उद्रेक आहे. हे बघा, या महिला काय म्हणतायत बघा.
हो हो.
हॅलो.
हा,
अहो, आम्हाला इथं मोटरी चालू करायला यायचं म्हणलं तरी भीती वाटत या.
ठीक आहे मॅडम, आम्ही आहेत ना ते संबंधित शाखाधिकाऱ्यांना पाठवतो आणि ना यांत्रिकी विभागाकडनं आहे ना 2 दिवसात मशिनरी उपलब्ध करून आहे ना चालू करून घ्यायला सांगतो. आता आज तर सुट्टी आहे.
जेवढं लवकरात लवकर होईन तेवढं करा.
हो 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 हो
डोक्याच्या वरती गवत गेलेले आहे ते. हॅलो, ऐका ना, डोके जे पानकंस आहे ना ते डोक्याच्या वरती गेले. माणूस जर गेला ना दिसणार सुद्धा नाही, एवढं हे झालेलं आहे त्यात.
घरी सांग.
हो हो.
आणि साईडनी बाबळी आहे, झाड आहे, तेवढं बिबट्याला एवढं लपन झाले ना त्यात सगळं त्यातच हे होते, लपन आहे सगळं त्यात.
काल आमची आई
बर बर, चालेल.
कारण त्या बिबट्या आहे ना त्यात लपून बसला होता, त्यातनंच ते हे केलेलं आहे सगळं ते.
आमच्या घरामोर
कारण गवत आणि चारी कॅनल आहे ना घराच्या पूर्णच आहे
सारी सारी तर काय नंबर आहे?
पूर्ण, इथून तिथून सगळं पानकणीच वाढलेलं आहे ते सगळं.
33 4 सांग.
हॅलो.
किती मायनर 33 आहे का?
हा, 33.
हो.
हा, मायनर 33 बरोबर.
अख्ख्या जांबुत गावामध्ये पूर्ण अवस्था आहे म्हणा चाऱ्यांची.
बरं, ठीक.
हा.
आणि
हे चारी मध्ये एकदम.
चाऱ्या बघण्याची गरज आहे.
जांबूत, पूर्ण जांबूत गावामध्ये परिस्थिती भयानक आहे बरं का साहेब. चाऱ्यांची परिस्थिती इथलीच नाही, सगळ्या चाऱ्या साफ झाल्या पाहिजेत. काय होतंय बघा, लोकांचा उद्रेक वाढत चाललेला आहे विनाकारण. तुमच्याकडे नको तो मोर्चा वळायला. इथं रोज आंदोलनं चालू आहे, लोकांचे जीव जात आहेत, लोकांच्या भावना तीव्र आहेत. कारण तुम्ही तुमचं काम व्यवस्थित करा, एवढंच आमचं म्हणणं आहे. हा, आपल्यामुळं काही गोष्टी घडायला नको. हो चालेल, ठीक आहे, चला ठीक आहे. आजींचं नाव काय? हे कसं
भागुबाई रंगनाथ जाधव.
भागुबाई जाधव.
बागुबाई रंगनाथ जाधव.
भागुबाई जाधव म्हणतो.
हा.
आज स्वाभिमानी शेतकरी संघटना राजू शेट्टी साहेबांशी आम्ही आता बोललो आणि मी आज भागुबाई जाधव ह्या आजीच्या बाबतीमध्ये जी दुर्दैवी घटना काल घडली त्या संदर्भात या कुटुंबियांना भेट देण्यासाठी आणि इथली परिस्थिती समजून घेण्यासाठी मी आलो. पण समोरच असलेली ही चारी जी पाहिली पाटबंधारे विभागाची, ती पाहिल्यानंतर प्रचंड संताप मनामध्ये आला आणि या चारीमध्येच बिबट्या या ठिकाणी लपत असतो असं इथल्या ग्रामस्थांचं म्हणणं आलं. पाटबंधारे विभागाला माझी या ठिकाणी वॉर्निंग आहे, जर तुम्ही तातडीनं हे काम सुरू केलं नाही तर मग मात्र स्वाभिमानी शेतकरी संघटना आपल्या स्टाईलने त्या ठिकाणी आंदोलन करून पाटबंधारे विभागाला सरळ केल्याशिवाय राहणार नाही. कारण तुम्ही आमच्याकडनं पाणीपट्टी घेता, सगळ्या गोष्टी करता, आज तुमची ही जबाबदारी या चाऱ्या स्वच्छ ठेवण्याची. या ठिकाणी वाढलेली जी झाडं झुडपं आहेत, हे गवत आहे, हे सगळं जर आपण पाहिलं तर या ठिकाणी बिबट्याला फार मोठी लपण या ठिकाणी झालेली आहे. आणि या चारीच्याच बाजूनी रस्ता आहे आणि या रस्त्यानं लहान मुलं असतील, शाळकरी मुलं असतील, आमच्या माता भगिनी असतील किंवा मोठी माणसं असतील, सगळीच या ठिकाणी जातात. आजूबाजूला हा जो परिसर आहे, आजूबाजूला शेजारी सगळी घरं आहेत, या ठिकाणी वस्ती आहे मोठी आणि संपूर्ण जांबूत गावामध्ये ही परिस्थिती आहे. पाटबंधारे विभागाला मला हे सांगायचं आहे, अरे तुम्ही काय झोपा काढता का? तुम्हाला दिसत नाही का? डोळे गेले का तुमचे? मग आम्ही आवाज उठवल्यानंतरच तुम्ही जागे होणार का? आत्ता अधिकाऱ्यांशी बोललोय, फक्त पैसे घ्यायचे, गोळा करायची कामं करता काय? हे धंदे बंद करा, नाहीतर तुम्हाला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा हिसका दाखवल्याशिवाय राहणार नाही. तातडीनं या चाऱ्या दुरुस्त करण्याचं काम पाटबंधारे विभागाने हातात घेतलं नाही तर मग मात्र त्यांना आमच्या स्टाईलनं या ठिकाणी उत्तर दिलं जाईल.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.